मोबाईलवरील फोन पे वरून नजरचुकीने धाराशिवच्या उमरगा शहरातील एका ऑटो रिक्षा चालकाच्या बँक खात्यावर जमा झालेले 20,000 रुपये ज्याचे होते त्यास परत केल्यामुळे जिल्हाभरातून कौतुक होत आहे. नितीन वाकळे असं या रिक्षा चालकाचं नाव असून आर्थिक परिस्थितीने अत्यंत गरीब असलेल्या या युवकाने पैसे परत करून आपल्या प्रामाणिकपणाचे दर्शन घडवल्यामुळे पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले त्यांनी या रिक्षा चालकाचा सत्कार करून मनोबल वाढवत रोख 1000 रुपये बक्षीस दिले आहेत. पाहुयात सविस्तर वृत्त. मोबाईलवरील डिजिटल पेमेंट्स ॲपद्वारे पैसे देण्याघेण्याचे केले जाणारे ऑनलाईन व्यवहार जेवढे सोयीचे आहेत तेवढेच ते धोकादायक देखील आहेत. घाई गडबडीत एखादा नंबर चुकला की रक्कम दुसऱ्याच अनोळखी व्यक्तीच्या खात्यावर जमा होते. याचा प्रत्यय अनेकांना आला आहे. असाच काहीसा प्रकार उमरगा शहरातील ऑटो रिक्षा चालक नितीन वाकळे यांच्या अनुभवास आला. दररोज 200-300 रुपये प्रामाणिकपणे कमाई करून उपजीविका भागवणाऱ्या नितीनच्या मोबाईलवर दिनांक 25 फेब्रुवारी रोजी पैसे जमा झाल्याचा मेसेज आला. रक्कम पाहून तो थक्क झाला. तब्बल 20,000 रुपये त्यांच्या बँक खात्यावर जमा झाले होते. त्यातील एकही रुपया खर्च न करता आपल्या जवळच्या मित्राला याबाबत त्याने कल्पना दिली. मित्र उमेश अबाचने यांनी त्यास पैसे खर्च करू नको, तुझी उधारी कितीही असली तरी यातील एकही रुपया कुणाला देऊ नको असा सल्ला नितीन यांना दिला. दिनांक 25, 26, 27 असे 3 दिवस उलटले पण फोन पे वर आलेल्या पैशाबाबत कुणाचाही फोन आला नाही. अखेर दिनांक 28 फेब्रुवारी रोजी पुण्यातून एका व्यक्तीचा फोन नितीनला आला आणि चुकून पैसे पाठवले असे सांगण्यात आले. याबाबत नितीनने मित्र उमेश अबाचाने यांना कळवले. त्यावर अबाचने यांनी शहानिशा केली. तेव्हा प्रवीण गुलाब सोनवणे नामक व्यक्ती हा उमरगा तालुक्यातील मूळ कवठा गावचा असून हल्ली पुणे शहरात जॉब करतोय. त्याने त्यांचा बंधू नितीन यांच्या खात्यावर लग्न समारंभाच्या निमित्ताने पैसे पाठवत असताना घाई गडबडीत नितीन वाकळे यांच्या खात्यावर पैसे पाठवले असे निदर्शनास आले. तेव्हा याबाबत उमरगा पोलिसांना सविस्तर माहिती कळवून आलेले सर्व पैसे सोनवणे यांना त्याच मोबाईल नंबरवर फोनपेद्वारे परत करण्यात आले. नितीनच्या या प्रामाणिकपणाबद्दल उमरगा पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक भराटे, क्रीडा शिक्षक संजय कोथळीकर, व्यावसायिक उमेश अबाचाने आणि अर्बन बँकेचे संचालक बालाजी सूर्यवंशी यांनी उमरगा पोलीस ठाण्यात दिनांक 1 मार्च रोजी सायंकाळी यथोचित सत्कार केला. यावेळी पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांनी स्वतःच्या पर्समधून रोख 1000 रुपये काढून या आर्थिक गरीब रिक्षा चालकास बक्षीस स्वरूपात भेट दिली आहे. तेव्हा नितीन वाकळे यांच्या डोळ्यात नकळत आनंदाश्रू वाहू लागले. उमरगा शहरातील पतंगे रोड कॉर्नरवर बूट पॉलिश करून मुलांचा सांभाळ करणारे कैलासवासी शिवाजी वाकळे यांचा नितीन हा मुलगा असून शहरात पाण्याचे जार आपल्या डोक्यावर घेऊन होम डिलिव्हरी करायचा. आता तो जुना ऑटो रिक्षा चालवून प्रामाणिकपणे आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करताना दिसून येतोय.
नितीन वाकळेच्या या प्रामाणिकपणाबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. महात्मा बसवेश्वर विद्यालयाचे क्रीडा शिक्षक तथा अभिनेता कलाकार संजय कोथळीकर यांनी आपलं मत मांडत कौतुक केले आहे.
सध्याच्या काळात देव आहे का माहीत नाही, पण देवासारखी माणसं अजूनही आहेत याचा प्रत्यय उमरगा शहरातल्या एक गरीब नितीन वाकळेकडून आपल्याला पाहायला मिळतो. अहो, अतिशय गरीब कष्ट करणारा हा ऑटो रिक्षा चालक, पैसे काय मिळतात स्वतःचे नाहीत, हे कुणाचे ते एका व्यक्तीचे आहेत असं समजून उदात्त हेतूने प्रामाणिकपणाने तो पैसे परत करतो काय. आणि आमच्या उमरगा पोलीस स्टेशनच्या कर्तव्यनिष्ठ स्वतःच्या कर्तृत्वाचा एक वेगळी छाप टाकून उमरगा शहराला नव्हे तर तालुक्याला एक वेगळी शिस्त लावणाऱ्या कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक सौ अश्विनीताई भोसले मॅडम यांनी माझ्यासहित माझ्यासारख्या सामान्य शिक्षकाला बोलवतात काय आणि त्या नितीन वाकळेसारख्या एका प्रामाणिक गरीब अशा मुलाचा, तरुणाचा सत्कार करतात काय. एक खऱ्याच अर्थानं या तरुणानं केलेलं कर्तृत्व हे सर्व ठिकाणी व्याख्याण्याजोगं आहे. त्याचा आदर्श घ्यावा अशा प्रकारचं कार्य त्याच्या हातून घडलेलं आहे.
आर्थिक बिकट तथा गरीब परिस्थितीत जन्म घेणे हे महापाप आहे का, असा मला नेहमीच प्रश्न पडतो. पण आमच्यातील कष्ट करण्याची जिद्द, प्रामाणिकपणा याबद्दल आतापर्यंत कोणीही कौतुक केलं नाही. आज पहिल्यांदाच माझ्या प्रामाणिकपणाचं कौतुक पोलीस अधीक्षक अश्विनी भोसले मॅडम यांनी केलं. माझ्या जीवनाचं सार्थक झाल्यासारखं वाटतंय, असे मत ऑटो रिक्षा चालक नितीन वाकळे यांनी व्यक्त केले आहे. प्रतिनिधी Sachin Bidri, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.